नमस्कार. आज चार ऑगस्ट, आज गुरुवारी दादासाहेब बोवा यांची पुण्यतिथी. त्या निमित्ताने मी काही दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. दादांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी एकोणावीसशे सात रोजी सटाणा येथे झाला. दादांनी ग्रामीण भागात शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. खेड्यापाड्यात शिक्षण म्हणजे प्रचंड पैसा व सत्ता व संघटना कौशल्य हवा ह असायला हवे. तथापि दादांनी स सत्ता व पैसा याची उणीव काही शिक्षण महर्षी काही शिक्षण महर्षी भाऊसाहेब हिरे यांच्या यांच्यासारख्या शिक्षणाची आवड असणाऱ्या समाजसेवक भेटल्यामुळे त्यांच्या पाठिंबाने भरूनच काढली त्यांच्या पाठिंब्याने भरूनच काढली. भाऊसाहेब हिरे यांचे नेतृत्व स्वीकारून दादांनी अंगीकृत शैक्षणिक संस्थांचे शैक्षणिक संस्थांचा विकास करण्याचा सपाटा सुरू सपाटा सुरू केला. हे कार्य करीत असताना गुरुवारी दादासाहेब यांच्या स्वतःचा प्रपंचाचा स्वातंत्र्यपणे विचार न करता विद्यामंदिर हेच माझे कुटुंब असे त्यांनी मानले. त्यातील शिक्षण व विद्यार्थी हे त्यांच्यावर अपत्यवत प्रेम केले. त्यातील शिक्षक व विद्यार्थी त्यांच्यावर अपत्यवत प्रेम केले. त्यांचे सुख दुःख अडचण हेच आपले सुख.